मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे आजचा शेवटचा दिवस होता आणि आता आपण पाहत असाल तर संध्याकाळचे सहा वाजायला आलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी मलबार हिलमधले समाजसेवक, थोर मेतू व्यक्तिमत्व असे आपल्यासोबत आहेत संजय शिर्के. बघूया, पहिली प्रतिक्रिया आपण त्यांची जाणून घेऊया. काय सांगणार आपण?
नमस्कार, माझं नाव संजय रामचंद्र शिर्के. मी वॉर्ड क्रमांक दोनशे एकोणीसमधून उभा आहे आणि मी गेले अनेक वर्ष तिथे सामाजिक कार्य, क्रिकेट असो, गणपती असो, नवरात्र असो, कुठल्याही आरोग्य संदर्भाचं असो, एकोणीसमध्ये करोनाचं मी सर्वात मोठं कामकाज केलं आहे आणि एवढं माझा जनसंपर्क तगडा असताना मी सर्व पक्षाकडे तिकिटीसाठी हे केलेलं, पण कुठल्याही प्रकाराने आम्हाला तिकीट नाकारली व बाहेरील व्यक्तीला इथे आणून उभा करण्यात आला. स्थानिक लोकांना कुठल्याही पक्षाने विचार केला नाही. आम्हाला मलबारीच्या लोकांना स्थानिक उमेदवार पाहिजे, स्थानिक लोक त्यांना मतदान करतील आणि स्थानिक उमेदवारच पाहिजे.
म्हणजे तुमचं प्रखर असं मत आहे की सध्या जो दोनशे एकोणीस म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहे हे स्थानिक नाही?
हा, तो स्थानिक नाही आहे आणि स्थानिकमध्ये भरपूर उमेदवार इच्छुक होते, पण कुठल्याही पक्षाने मलबारीच्या इच्छुक उमेदवाराला उमेदवारी दिली गेली नाही. त्यांना पूर्ण मलबारीमध्ये नाराजीचं वातावरण पकडलं झालं आहे.
बघूया भविष्यामध्ये अ, संजय शिर्के यांचं मत असं आहे की दोनशे एकोणीसमधून जे उमेदवार आहेत हे अ, बाहेरचे उमेदवार आहेत. बघूया, यांची जी मागणी आहे, यांनी अ, इकडच्या जनतेला देखील आवाहन केलेलं आहे मतदानासाठी. पाहत राहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.